कायमचं गुरुदेव शरद पवार साहेब.
पणदरे गाव आम्ही त्यांना भावी मुख्यमंत्री म्हणून मतदान करणार. हा सगळ्या
बगल बच्चे सामान्य ज्यांना पद मिळाले तेच फिरत्यात हो, तेच फिरत्यात त्यांच्या माग. सामान्य जनता कोण नाही. सामान्य
आमची मर्जी आमची मर्जी म्हणजे आपण मुलगी बघायला गेलो, ते आम्हाला जर पसंत नसलं तर आपण म्हणतो नाही नाही बाबा ती नाही करायची, मला पसंत आहे तीच करतो ना आपण.
त्यांनी अठराशे कोटी रुपये सरकार त्यांनी पाच वर्षात आणले. दादानी ह्याच वर्षात नऊ हजार कोटी आता बारा वर्षात हाच
कर्ज भरलं, सगळं संपूर्ण कर्ज भरलं. त्या लोकांना त्यांनी पन्नास हजार रुपये दिले, ते का सगळ्यांना पैसे.
जर आमदार झाला तर त्याला दहा वर्ष तर त्याला सगळं कळायलाच जाते. तोपर्यंत आम्ही तर इथं राहणार नाही, ह्याच्यात नेहमी आली तर वरच जाणार आहे.
कांद्याचे भाव वाढले, कांद्याचे भाव
आम्ही तर दादाशिवाय कुणालाच मत देणार नाही.
आजपर्यंत बारामती त्यावेळेस बारामती तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये साहेबांनी जर एका दगडाला शिंदोला उभा केला तर
दादा विकास हे इतकं समीकरण आहे बारामती की त्याच्यामुळे अजितदादा सोडून काहीच होणार नाही बारामती.
ओरडतात ते पाचशे पाचशे रुपये देऊन लोक जमा करतात. कोणता पक्ष आश्वासन दिले,
पंधरा लाख म्हणजे आश्वासन दिलं मोदी दिलं का पंधरा पंधराशे रुपये लाडक्या बहिणीने.
आता आमचे
युगेंद्र दादांना आम्ही ओळखत नाही ना, युगेंद्र दादा आम्हाला ओळखत.
मला विकास केला म्हणतात, रोड केलं, प्रशासकीय इमारती वगैरे बांधल्या.
डब्यावरच मागत
पंधराशेचा बावीसशेला
बावीसशे काय डबा केला, काय गरिबांनी दिवाळी खायची.
तुमचं काय मत आहे? काय
म्हणते ना तुतारीची की मर्यादा आणि मर्यादा हे त्यांचं पोटारीच तुतारीवाल्यांचं, त्यांचीच पोरं कॉन्ट्रॅक्ट घेतात अजित पवार.
विकास कोणी केला? साहेबांनी केला, पवार साहेबांनी केला. मार्केट नाही काय नाही, रात्री करावं लागत काय पंधरा वर्षात
लोक पोचून नाही आम्हाला पुढाऱ्यांनी.
पुढारी पोहोचू देत नाही तिथपर्यंत आम्हाला.
युगेंद्र दादाच्या शरद पवारांच्या पाठीशी होता.
तुम्ही आज आपण पंधरा गावात आला, पंधरा गावामध्ये आज विधानसभा निवडणूक, मतदान कोणाला? बंदराजाचं मत काय बाबा? युगेंद्र पवार की अजित पवार? त्या गावातील ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे? कोण होणार बारामतीचा आमदार? या
म्हणते ना तुतारीची की मर्यादा आणि मर्यादा हे त्यांचं पोटारीच तुतारीवाल्यांचं, त्यांचीच पोरं कॉन्ट्रॅक्ट घेतात अजित पवार.
साहेब साहेबाला
साहेब तुतारी तुतारी वाजवणार फिक्स ठरलंय तुमचं? कसं आहे बरोबर. दादांचं काम आहे, दादांचं. नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं फरकच आहे. पहिल्यापासून सुरुवात दादांनी बारामतीचा निधी आणलाय. दादांचा दादा.
शंभर टक्के युगेंद्र. कायमचा गुरुदेव, कायमचा गुरुदेव शरद पवार साहेब. दादाशी पाठी त्यांच्यापासून सगळ्या त्यांच्या नियमात झालं. दादाचं काय आमच्या गावात तालुक्याच्या पुढाऱ्याच्या
पुढारी जाऊ देत नाहीत म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं.
नाही का?
मोठी बाईट घेवायचा.
त्याच्या पण तीस पस्तीस वर्ष पोचून दिलंच नाही आम्हाला पुढाऱ्यांनी.
पुढारी पोचू देत नाही तीच परिणाम.
युगेंद्र दादाच्या शरद पवारांच्या पाठीशी होता.
तुम्ही दादावर नाराज आहे पुढाऱ्यावर नाराज आहे?
हा, शंभर टक्के पुढे.
पुढे पुढाऱ्यावर नाराज आहे.
त्यांना पोचूच देत नाही तिथं.
पोचू शकत
सर्वसामान्य जनतेला हित नाही म्हणजे तिथं.
कामं झाले सगळे पुढाऱ्यांचेच नातेवाईक आहेत सगळे. हा, त्याच्यामुळं कसं आहे, आम्ही आता देवेंद्र पाठीशी राहू.
तुमचं काय? तुमचं काय मत आहे?
अजित पवार.
का बाबा?
हा, विकास.
अजून?
विकासच तो बरकड कार्यकर्ता आहे. नवीन पोराला काय पाच वर्ष जायचे.
हा.
हा?
अजून?
नवीन पोराला जसं ते पवार व्हायला पाच वर्ष जायचे आणि ही जनता मग
हा. काय? हा? कसं करतो?
विकास केला म्हणतात, रोड केलं, अं, प्रशासकीय इमारती वगैरे बांधल्या. ही काय गरीब माणूस काय त्याचा त्याला गरीब माणसाला काय फायदा नाही. आणि जी सांगते की बाबा अं, विकास म्हणजे दादा दादा म्हणजे अं, बारामती ही काय अं, नुसतं फापड कथा इथं. आणि जी कॉन्ट्रॅक्टर हे आहेत ते फक्त दादाचे आहेत, हे मन जावलं मलक आहेत, त्यामुळे हे आम्हाला दोन बी नाही पाहिजे.
युगेंद्र पवार की अजित पवार, तुमचं काय मत आहे?
युगेंद्र पवार.
का बाबा?
कारण कसं आहे, ज्येष्ठ माणसाच्या हाताखाली मांडणारा ज्यांनी बारामतीचा विकास करायला प्रवृत्त केलेली आणि ज्यांना प्रवृत्त केलं तीच लोक त्यांना सोडून गेली, म्हणून लोकांच्या सामान्य जनतेच्या लोकांमध्ये त्यांच्याविषयी राग. जोपर्यंत साहेब आहेत तोपर्यंत लोकांनी ठरवलं की साहेब साहेबांच्या पावलावर पाऊल देऊन बारामतीच्या विकासासाठी प्रयत्न करून नवीन नेतृत्वाला युगेंद्र पवार.
तुमचं काय मत आहे बाबा? काय तुमचं काय हो?
युगेंद्र.
तुमचं काय मत आहे?
युगेंद्र.
का बाबा?
काय करतात? मार्केट नाही, आम्हाला मार्केट नाही, काय नाही. रात्री दार करावं लागत होती. काय पंधरा वर्षात
पूर्ण फसले वायदे केले.
पंधरा लाख म्हणजे आम्हाला काय फायदा अहो बारामतीचा विकास केलं साहेबांमुळे झालं.
नवीन नेतृत्व.
हा बोला बोला.
बारामतीचा विकास कोणी केला? साहेबांनी केला, पवार साहेबांनी केला. कंपनी आणल्या, कॉलेज झाले. आमची पोरगी आम्हाला खाया अन्न होतं, त्यांनी कॉलेज काढलं, त्या डिग्री इंजिनियर झाल्या. कोणामुळे झाल्या? साहेबा साहेबा पवार साहेबांमुळे. पंधरा लाख म्हणजे आश्वासन दिलं मोदी, दिलं का पंधरा लाख?
आश्वासनं दिली.
पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला
आता आमचेच पंधराशे रुपये आमचेच आम्हाला दिले.
त्याच्यावर जीएसटी लावला.
अहो आमच्या खात्याच्या पिशव्या एवढ्या मागवल्या की त्या सगळं आम्हाला दिले त्यांनी.
महिना दिला.
याचा विचार केला की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या सर्व गोष्टीवर जीएसटी लावला, त्याच्याच पैसा कमवला आणि तोच आता लाडक्या बहिणींना दिला. पण लाडक्या बहिणींना दिला, प्रचारात ओरडतात की पाचशे पाचशे रुपये देऊन लोक जमा करतात. कोणता पक्ष आणत नाही पाचशे रुपये देऊन सांगा? एकाने आणलं मग त्याच्या नावानं कुठं आहे? सगळ्यात आम्ही आमच्या गावात पाहतोय ना, सगळी लोक प्रत्येक पक्ष हा पैसे दिल्याशिवाय जनता उभी करत नाही, न देणार नाही. मग ह्याच्या नावानं त्याच्या नावानं खडक पडण्यापेक्षा आपण स्वतः काय करतो तो केलं एवढं पक्षाने दाखवावं. साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत बारामती, त्यावेळेस बारामती तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये साहेबांनी जर एका दगडाला शिंदूर लावून उभा केला तर तो, आणि जे निवडून आले त्यांनी काय आपलं लपवण्यासाठी किंवा स्वार्थासाठी उड्या मारल्या आणि म्हाताऱ्याला हे करतात आणि त्यांच्यावर पुन्हा टीका करायची, हे जनतेला पटत नाही. जनता एवढी थोडी नाही, जनता शहाणी. प्रत्येक गावात कुठं तुम्ही बघा सगळी जनता सोडते. काय काय दबावाखाली गप असते, दबावाखाली गप असते अजून तुतारीच वाजला. जसे लोकसभेला झालं त्याचप्रमाणे आता विधानसभा.
तुमचं पंधरा ग्राम पंधरा गावात आपण आलो आहेत. पंधरा गावातील अं, जनतेचं काय कौल आहे, युगेंद्र पवार की अजित पवार? तुमचं काय मत आहे बाबा?
अजित पवार विकासाच्या मागे विकास आहे. दादाने पस्तीस वर्ष काम केलं होतं.
हा.
विश्वास आहे लोकांचा, कामाचा माणूस.
तुमचं काय मत आहे बाबा? तुमचं
अजित पवार.
का बाबा?
कारण की कामाचा धडाडीचा माणूस आहे. कुठलं काम जर कायद्यात बसत असेल तर ती केल्याशिवाय त्याचा पाठपुरा केल्याशिवाय ती शहानिशा करूनच घेणार ते काम झालंय का नाही झालंय. आता माणूस धडाडीचा माणूस आहे. युगेंद्र पवार हे आज आल्यात नवीन राजकारणात, त्यांना बी अजून टाइम आहे, पण लगे लगे त्यांना एवढ्या मोठ्या पदाच्या अपेक्षा धरून नाही त्यांनी.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा? अं, युगेंद्र पवार का अजित पवार?
म्हणणं विकासाच्या बाजूने.
हॅलो.
हा. विकास हा महत्वाचा. दादा म्हणजे सरळ सरळ मार्ग माणूस, प्रचंड
हा.
नसलं त्यांच्या स्पष्ट सांग त्याच्यामुळे आम्ही
तुमचं काय मत आहे बाबा, युगेंद्र पवार अजित पवार? हो.
युगेंद्र दादांना आम्ही ओळखत नाही ना युगेंद्र दादा आम्हाला ओळखत. आम्ही कसं काय करणार? दादांनी अं, एका गावात गेले तर कमीत कमी शंभर दोनशे माणसांना ओळखतात. युगेंद्र दादा किती जणांना ओळखतात? त्यासाठी आम्ही आणि विकासाच्या कामात दादा एक नंबर आहे.
तर अजित पवार, तुमचं मत
आमचं मत अजित दादा.
का बाबा?
ही विकासाचा म्हणजे जाळं उभा केला अख्ख्या तालुक्यात, महाराष्ट्रात केले, तालुक्यात केले, वाड्या वस्त्यावर केले.
हं.
विकास करायचा राहिलाच नाही काय असं. आणि अजून बी त्यांचं चालूच आहे काम. युगेंद्र म्हणजे काय नौका कार्यकर्ता आहे, अजून काय ग्रामपंचायत सदस्य नाही, कुठं नगरपालिकेचं नाही, कुठल्या सोसायटीचा अजून प्रतिनिधी नाही. त्याच्यामुळं असं काय नाही की बाबा दादा लय नवीन त्यांना काहीच काम जमाना नाही, ह्यांना ते जास्त काय नाही.
फिक्स ठरलंय तुमचं?
Fix fix.
पंधरा करायचं ठरलंय बाबा.
पंधरा नाही, जुन्या पंधरा सत्तर टक्क्याच्या वरच आहे.
का बाबा?
त्यांनी सगळ्या तालुक्याचा विकास केला, आमच्या गावचा विकास केला,
म्हणून
म्हणून अजितदादांना
तुमचं ठरलंय, पंधरा एकर लोकांचं ठरलंय आमदार.
आमच्या सगळ्या पंधरकराचं ठरलं.
तुमचं काय मत आहे?
पणदरे गाव आम्ही त्यांना भावी मुख्यमंत्री म्हणून मतदान करणार, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे पणदरे गावाची युती झाली आणि एकमुखाने आम्ही त्यांना मतदान करायचा निर्णय झाला.
त्यांचं काय मत आहे बाबा?
पंचवीस तालुक्यामध्ये ब- बारामती तालुका हा उजवा आहे आणि तो अजितदादांच्या अधिकाराखालीच झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे अजितदादांना आम्ही कधी सोडू शकत नाही यापुढे.
तुमचं काय मत आहे?
अजितदादा विकास, अजितदादा विकास, हे इतकं समीकरण आहे बारामतीत की त्याच्यामुळे अजितदादा सोडून काहीच होणार नाही बारामती.
ठीक दादा.
हा एक दादा विकास झाला, संपूर्ण विकास झाला बऱ्यापैकी.
विकास झालाय, तुमचं काय मत आहे बाबा?
आमचं मत आहे की अजितदादा ही आम्हाला आमदार मिळाले हे आमचं भाग्य आहे.
हा.
निवडून द्यायचा तर विषयच नाही. हे आम्ही तर हे आम्ही तर दादाशिवाय कुणालाच मत देणार नाही. पण दादा एवढा मोठा माणूस, एवढा काम करणारा माणूस महाराष्ट्रात कधी आजपर्यंत काय माझ्या बघण्यात त्याच्यामुळं पर्यायच नाही.
म्हणून
का लोकांचं ही चाललंय मला माहित नाही. दाखवू दादाशिवाय नाही होणार नाही बारामती. कधीच काय होणार. आणि दादा पस्तीस वर्ष राबलेला माणूस आहे. नवीन माणूस जर आमदार झाला तर त्याला दहा वर्ष तर अं, त्याला अं, सगळं कळायलाच जाते. तोपर्यंत आम्ही तर इथं राहणार नाही, ह्याच्यात नेहमी आली तर वरच जाणार आहे. त्याच्यामुळे आपला हाही दादा बेस्ट आहे. आमचं भाग्य आहे की दादासारखा माणूस आम्हाला मिळाला.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
दादा
होय.
हा.
ठरलंय फिक्स फिक्स यंदा.
दादाला.
तुमचं काय मत आहे बाबा?
अजितदादा यावेळेस कुठल्या परिस्थितीत निवडून येणार. दादाला देण्यात फायदा. आता मी अजून तुम्ही बसला संग्राम थोपटे आले अठराशे कोटी रुपये संग्राम थोपटे पाच वर्षात आले. दादानी ह्याच वर्षात नऊ हजार कोटी आणलं बारा वर्षात. हाच फरक म्हणजे पाच पटीने चांगल्या आमदारांपेक्षा पाच पटीने दादाचा फरक आहे. मग असला माणूस पद्धती येऊ शकत नाही. दादाशिवाय पर्यायच नाही. आणि आता येणारा माणूस आहे त्यांच्या पुढचा, त्याला कळाय वीस वर्ष लागतील आमदार. आणि बारामती तालुक्यात एकूण एक कळा कळायला वीस वर्ष लागतील. वीस वर्ष आम्ही कुठं थांबायला तयार आहे. दादा आपला आहे आणि दादा आता उपमुख्यमंत्री, आता नक्की मुख्यमंत्री होणार आहे, त्यामुळे दादाच पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
अजितदादाशिवाय बारामतीला पर्याय नाही.
ठरलंय तुमचं?
हो हो.
यंदा आमदार?
यंदा नाही, पहिल्यापासून.
हो. मुख्यमंत्री व्हायचं
हो हो.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
अजितदादा.
तुमचं? गावातील ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे? कोण होणार बारामतीचा आमदार? हे आपण पंधरा जनतेचं तुमचं काय म्हणणं आहे बाबा? आता युगेंद्र पवार का अजित पवार? का बाबा?
काय थोडस काम कामाचा माणूस आहे.
आता किती
नवीनच आहे.
विकास झाला पंधरा गावात?
काय झालं?
कामं झाले. तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
अजितदादा.
का बाबा?
विकास केलेला, विकास काम आणखी लोकांची काम वगैरे. अजितदादाशिवाय पण.
तुमचं काय म्हणणं आहे? ठरलं तुमचं काय म्हणणं आहे बाबा? अं, अजित पवार का युगेंद्र पवार?
दादांनी चांगल्या प्रकारे निधी आणलाय पंधाऱ्यात, भरपूर कामं केले पंधाऱ्यात.
ए शेखर,
दादाशिवाय पर्याय नाही लोकांना.
काय करायचं?
दादा शंभर टक्के निवडून येणार.
ठरलंय तुमचं ते.
हा, ठरलं.
विकास झाला पंधरा गावात?
विकास चांगला झालाय पंधाऱ्यात, चांगला निधी आणला.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा? युगेंद्र पवार, अजित पवार?
दादाशिवाय बारामती म्हणजे हेच नाही ना. दादाने रस्ते केलं, काम कॅनेलला पाणी आणलं, दादाशिवाय पर्याय नाही म्हणा.
विकास झालाय.
विकास झाला.
सर्व सामान्य जनतेची कामं झाल्यात.
समजा यांची काम झालेली, पण एक नंबरचा बारामती तालुका विकास.
शेतकऱ्यांचं काय, तुमचं काय प्रश्न वगैरे आहेत का?
शेतकऱ्यांचं काय ना, पाणी बिणी व्यवस्थित आहे.
सोयाबीनला भाव नाही, सांगा की वाईट.
चांगला भाव द्यावा.
हा चांगली काय.
मागणी सांगा.
ऊसाला एफ आर पी म्हणा पाच हजार रुपये.
ऊसाला चांगला भाव दिला.
म्हणून तुमचे दादा फिक्स ठरले.
हा, दादा फिक्स आमचं.
तर काय म्हणणे बाबा आता युगेंद्र पवार, अजित पवार?
अजित दादांशिवाय पर्याय नाही. दादाच नाही.
का काही
का म्हणजे विकासामुळे येणार का म्हणजे आमची मर्जी, आम्ही आमची मर्जी, आम्ही दादांना.
युगेंद्र पवार का नको? युगेंद्र पवार का नको?
नाही नाही, दादा काम करतात दादा हे बी काम करतात, आमचं काय वाकडे असेल तर काय पाहिजे, काम करतात म्हणून दादा. आणि शेवट आमची मर्जी, आता आमची मर्जी म्हणजे आपण मुलगी बघायला गेलो, ते आम्हाला जर पसंत नसलं तर आपण म्हणतो नाही नाही बाबा ती नाही करायची मला पसंत आहे तीच करतो ना आपण.
आता किती झाले?
म्हणून दादा एकच वाजा वादा आणि दादा.
पहिले पन्नास माझ्याकडे राहिलं होतं, माझ्या
दादांशिवाय पर्याय नाही. मी काय सांगतो, अहो, आमचा इथं शिवपुरीचा पूल पडला होता, दादांनी सांगितलं, फोन केला की लगेच कॅनल बंद की पुलाचं काम चालू झालं.
एकशे दहा म्हणजे आता दहा रुपये राहतील माझे.
एवढा मोठा कुठला नेता आहे कार्यकर्ता? आणि पहाटे पाच वाजता कुठला महाराष्ट्रातला आमदार दाखवा मला, पहाटे पाच वाजता इथून कामाला लागतोय.
हम्म.
एकमेव दादाच असे की ते काम करतात आणि पहाटेपासून.
आमच्या ग्रामपंचायतला छोटी तीन कोटी रुपये निधी आला, असं कुठंच नाही. तो आम- तो आम्हाला विकास चांगला केला, म्हणजे दादा आमचं चांगली कामं करतात, त्यामुळे ओनली वन दादा विधानसभेला तरी दादा.
लोकांचं संपला.
झालं ना, निवडणूक आले की कांद्याचे भाव वाढले, कांद्याचे भाव का ह्याच्या अगोदर का वाढले नव्हते?
त्याच्या माल काढा करायचं.
आता जोपर्यंत शेतकऱ्याकडे कांदा नाही तोपर्यंत तुम्ही भाव वाढवणार. शेतकऱ्याचा कांदा आला की भाव गडगड का गडगडतात? हे व्यापारी लोकांना यांचा हात असतात त्या युती सरकारचं. आणि युती सरकार काय करतं, कोठे करून ठेवायचं, स्वस्तात खरेदी करायचं. आज शेतकऱ्याचा माल संपला की ह्यांनी जास्त भावाने दराने
आता कर्ज बाजारात सरकार त्यांचंच होतं, इतक्या दिवस टाकेल काय
शेतकऱ्याच्या हातात काय? आता शेतकऱ्या बघा, पन्नास टक्के ज्यांनी कर्ज भरलं, सगळं संपूर्ण कर्ज कर्ज भरलं, सगळं संपूर्ण कर्ज भरलं, त्या लोकांना त्यांनी पन्नास हजार रुपये दिले, ते त्यांना सगळ्यांना पैसे.
नाही.
आता मी स्वतः आहे, आम्ही रेग्युलर सोसायट्या भरतून रेग्युलर देतो, अजिबात आम्हाला पन्नास हजार आले नाही, नाही दिले. तीन सिलेंडरची घोषणा केली, कुठं आली आमच्या पंधरा दिवसाला कोणाला तीन सिलेंडर मोफत मिळेल का? कागदोपत्री सगळ्या वाचल्या. दीड हजार दिले, कुणाला दिले? अहो, ज्याला गरज नाही त्याला बी दिले तुम्ही. ज्याच्या घरी फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, त्याला गरज नाही त्याला पगार. गोरगरीबांना येणार आणि गोरगरिबांना देण्यापेक्षा त्यांच्या हाताला काम द्यावं. हाताला काम दिलं तर ते पंधराशे रुपये रोजगार निर्मिती करा. रोजगार निर्मिती कायमस्वरूपी ते रोजगार आहे. हे हजार आणि दीड हजार जे तुम्ही भीक देण्यासाठी देत आहे, तुम्ही बघा किती तरुण बेरोजगार आहे, नोकरी नाही, कुठेतरी कंपनीत जायचं, कंपनी दहा दिवस भरायचे, दहा दिवसात तर काय होतं त्यांना लगेच लक्ष दिलं कंपनी, दहा दिवस जायचं, दहा दिवसात काय होणार त्या रोजगारात? ही परिस्थिती लोकांना कायमस्वरूपी काम पाहिजे.
तात्या, काल तुम्ही देताना किती दिलतं?
जर ते काम मिळालं ना तर लोकांच्या पाठी ही युती सरकार लोकांना खूप छापाने खास.
पन्नास दिलतं ना? तात्यांनी सांगितलं.
हेच काम आता. आणि तरुण पिढी हे सगळं ओळखून त्यांचा रोष कुठं दाखवते ती त्यांचा मतदानात दाखवते. आपल्याला काय पुढाऱ्यापर्यंत जाता येत नाही, नेत्यांपर्यंत जाता येत नाही, पण नेते आता गावात येतात ना त्यावेळी जनता त्यांना बोलून जाते.
दाखवतात.
आणि जे अं, बगलबच बगलबच्चे सामान्य ज्यांना पद मिळाले तेच फिरत्यात हो, तेच फिरत्यात त्यांच्या माग.
सर्वसामान्यांची गाठ घ्या, गाठ घ्या.
सामान्य जनता कोण नाही. सामान्य जनता सभेला न्यायची, पाचशे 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 द्यायचे, घेऊन जायचं सभेला, झाली गर्दी. ही परिस्थिती चालू.